आई काय आहे घेता? शेबू तांदूळ आहे, बटाटा आहे बटाटा.
बटाटा आहे बटाटा.
आमची आजी म्हणते शेबू तांदूळ आहे. शेबू तांदूळ म्हणजे शाबू तांदूळ, साबू तांदूळ.
डायरेक्ट अख्खीच्या अख्खी तोंडात जाऊ दे.
सँडल घाले.
सांडेल अख्खी टाक तोंडात.
असं आजी माझी पुरी पाणीपुरी खायला शिकली. किती घेतलेस फोटो?
बारा.
बारा. किती रुपयाला?
शंभर.
बघू दे कसा आलाय फोटो.
वॉलेट द्या, एक फोटो तुमच्याकडे घेऊन ठेवा, कुठे हरवले वगैरे तर दाखवता येईल. बाईक हरवली.
नको कशाला, फोटो तर चांगले. ह्या फोटोकडे बघूनच फसलो मी. फोटोत आल्यावर बघितलं तर काय.
द्या, असं फ्रेम करून लावा.
हा नको, टाइम आहे अजून.
नको. <laughs> ये क्या?
एवढं विचित्र दिसतंय, चांगलं दिसतंय.
एक मिनिट, आणि दीदी कुठे?
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आत्ता जस्ट मी उठलो आणि लॉग इन केलं, आंघोळ झाली, फ्रेश झालो. बघितलं तर मॅडम किचनमध्ये काहीतरी गडबड करतायत. कापताना दिसल्या. अरे अंड दिसला आज चक्क. वार कुठला आहे आज?
आज शुक्रवार.
शुक्रवार. मग काय आहे अंड्यात सकाळ सकाळ?
आज आपल्या नेहमीप्रमाणे
अच्छा, ऑमलेट करते.
आणि फोडणी भात.
अच्छा, सो काही आज सालाबादप्रमाणे फोडणीचा भात आहे आमच्याकडं.
खूप दिवसांनी या.
<laughs> खूप दिवसांनी काय. सो हा बघा आमचा फोडणीचा भात. त्याला परत ना थोडंसं परतून घे. सो मीच सांगितलं होता काल की फोडणीचा भात काय बरेच दिवस बनवला नाही, सो तोंडाला चव सुटले. फोडणीचा भात म्हणजे खायलाच लागतो. तो नाही खाल्ला आठवड्यात नाही एकदा तर मग नाही वाटत असं जेवण खाल्ल्यासारखं, सकाळी नाश्ता केल्यासारखं. पोह्या पोह्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, पोह्याला सरच नाही फोडणीच्या भाताची. सो फोडणीचा भात मला आवडतो, लांब अशी मिरची टाकून येल्लो कलरमध्ये. तिखटवाला फोडणीचा भात मला आवडत नाही, तिखट जास्त मला सहन होत पण नाही. मॅडमना तिखट जास्त आवडतं पण नो, मला येल्लोच आवडतो. सो येल्लोच. ओके. सो गाईज, आता आम्ही चाललोय बँकेत. मॅडमचं अकाउंट ओपन करायचं एक एच डी एफ सी बँकेत. एच डी एफ सीलाच ना?
हो.
सो ॲक्च्युली मॅडमनी माहेरातून आणले होते दोन पेट्या, दोन खोके सॉरी, पण ती आता ठेवायला जागा नाही आहे. <laughs> सो आता आपण चाललोय बँकेत.
सांगू?
सो मॅडम म्हटलं बँकेत ठेवूया आपण पैसे. एक अकाउंट एक अकाउंट फुल झालं आहे मॅडमचं. सो आपण दुसरं अकाउंट आता ओपन करायला चाललोय.
हो.
<laughs> सो तसं नाही आहे ॲक्च्युली, मॅडमचं एकच अकाउंट आहे, पण म्हटलं अजून एक एच डी एफ सीला खोलून ठेवूया, जरा उपयोगाला येईल आलं तर. सो म्हणून ते खोलायला चाललोय आता आम्ही. गॉगल घालताय?
नको, ऋतिकचा आहे ना?
नको म्हणत हातात घेताय.
ए, बघते ऋतिकचा आहे का?
<laughs>
आधी
आता काय करायचे आपल्याला? पहिलं बँकेत की
आधी आपण त्या नाही नाही आधार कार्ड वाल्याकडे जाऊया.
आणि
आधार कार्ड काढून घेऊ आणि मला ते
आधार कार्ड त्याला सांगून जाऊ ना जाताना, आधार कार्ड काढून ठेव म्हणून.
नको, मला ते फोटोवरती फोटो काढून घ्यायचे ना.
<laughs> म्हणजे स्वतःच काम आहे ते सांगत नाही. फोटो एकच आहे तुझ्याकडे?
हो, तो कधीच आहे, जुना आहे एकदम.
अरे यार असू दे, चेहरा पण जुना.
इथे पण दिलंय टेलरिंग अँड फॅन्सी ब्लाऊज शिवून मिळेल.
कुठे मग कशाला कालपासून बोंबलत होतात तुम्ही?
हे काय? शिट, इथे पण आहे डिझायनर.
काहीच दहा दिवस झाले बोंबलतायत. तुमच्या इथे ब्लाऊजवालीच नाही, ब्लाऊज शिवायलाच नाही, टेलरच नाही पुण्यात अशी म्हणते.
विचारून येऊ
हे बघा आता तुम्हाला एका जागेवर दाखवतो.
एक काम,
हे बघा, ही इथे एक टेलर आहे, त्याच्यानंतर ही इथे एक टेलर आहे.
ते आत्ता चालू झालंय.
तरी म्हणते की टेलर नाही तुमच्या पुण्यात, टेलर नाही. काय रे बाबा, जा आता जाऊन विचार त्यांना.
हा विचारते, तुम्ही तुमचं काम करा, मी विचारते.
माझा आता आधार कार्ड
स्मार्ट कार्ड देऊ का ओरिजिनल वाला ते हे देऊ?
ओरिजिनल दे, ओरिजिनल. स्मार्ट स्मार्ट कार्डचा काय यूज आहे?
म्हणजे स्मार्ट कार्ड म्हणजे आता कुठे गेला? कुठे नाही आहे का नाही इथं?
हा नंबर.
हे आधार कार्ड असं दिलं असं शंभर, नाहीतर मग तुम्ही ते नाही का असं फोटो पेपरवरती पूर्ण नाही का पूर्ण हे ते पन्नास रुपये तुमच्या.
हम्म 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 हा, ह्याचा यूज काय पण ते विचारतो.
सिम्पल आहे ना आता ते एवढं मोठं पेज ठेवण्यापेक्षा मग आजकाल हे चालून जातो.
तेच दे. हे मला वाटलं याचा काही स्कॅन बिन काय यूज होतो की काय.
मोठंच देऊ का पन्नास वाला?
हम्म तुमच्यापेक्षा भारी आहे फोटो माझा. <laughs> चंपकलाल. किती घेतलेस फोटो?
बारा
बारा. किती रुपयाला?
शंभर.
बघू दे कसा आलाय फोटो.
वॉलेट द्या, एक फोटो तुमच्याकडे घेऊन ठेवा, कुठे हरवले वगैरे तर दाखवता येईल. बाईक हरवली
नको कशाला, फोटो तर चांगलेच आहे. ह्या फोटोकडे बघूनच फसलो मी. फोटोत आल्यावर बघितलं तर काय.
द्या, असं फ्रेम करून लावा.
हा नको, टाइम आहे.
नको ठेवा, एमर्जन्सी असेल दाखवायला बरं.
कशाला कुठे ठेवायचं आहे?
ठेवा वॉलेट मी दाखवायला. माझं लग्न झालंय, ही माझी बायको.
<laughs>
फेक स्माईल वाटते बघा तुमची.
कोणाची? माझी?
फेक स्माईल कोणाची आणि रिअल स्माईल कोणाची लगेच कळून येते.
तुझी फेक स्माईल वाटते. चल
हे बघा,
उगाचच काय पण. दाखव बघू दे.
हे काय दिसते की
बघ बघ काही सांगा तुम्हीच कोणाची फेक स्माईल वाटते ती. मॅडम गेल्यात कलिंगड घ्यायला. मॅडम म्हणतात खाचा मारूनच द्या, चेक करूनच, कारण की आम्ही परवा एक आणला होता मोठं कलिंगड, पण ते व्हाईट निघालं, आतमधून पूर्ण पांढरा होता कलिंगड. सो खाचा मारूनच घ्यायला पाहिजे चेक करून. मॅडम आमच्या हुशार आहेत तशा, लगेच चेक करून घेतात. दाखव काय झालं, व्हाईट निघाला? ते बघा व्हाईट निघाला, असं होतं लपडा, म्हणून चेक करून घ्यायचं.
मॅडमनी मान डोलवली म्हणजे लाल आहे. पहिला निघाला तो पांढरा निघाला. आधी बसा, आधी बसा.
पांढरा हा मस्त लाल लाल आणि ज्युसी आहे.
हा आधी झालं तो काय झालं त्याचं आधीच?
पांढरा होता, पांढरा होता तो.
हा बरं झालं खाजा मारून घेतला म्हणून. हुशार आहात हो तुम्ही.
हा मस्त आहे एकदम लाल.
लाल आहे नक्की ना? जर का पांढरा निघाला.
म्हणून मग त्यांनी ना जो नेमका थोडासा येल्लो येल्लो आहे बघा, तोच कापून दिला.
हा अच्छा. सो गाईज, आम्ही एच डी एफ सी बँकेत अकाउंट काढायला गेलो होतो, पण त्यांचे नखरे जास्त आहेत. जास्त आहेत म्हटलं त्यांचा रूल आहे तो आत्ता झाला आहे की टेन थाउजंड मिनिमम बॅलन्स पाहिजे अकाउंटला आणि ट्वेंटी थाउजंडचा चेक म्हणजे तीस हजार रुपये. म्हणजे हे भरपूर झेंगाटगिरी वाढली आहे. सो ते म्हटले तुमचं जर का सॅलरी अकाउंट असेल, सो माझं ऑलरेडी सॅलरी अकाउंट आहे एच डी एफ सीचं, सो ते म्हटले मग वाईफचं निघू शकतं झिरो बॅलन्स अकाउंट. सो मग त्याच्यासाठी आम्हाला प्रूफ पाहिजे, पण मॅरेज सर्टिफिकेट आम्ही अजून काढलं नाही. सो ते आता काढायचं आहे गावी जाऊन, कारण की गावी घेतल्या केल्यावरती लगेच मिळतं ते. सो गावीच करणार आहे आम्ही, मग त्याच्यानंतर मग काढून घेऊ आपण अकाउंट, झिरो बॅलन्स अकाउंट. काय घेऊन आलात आता तुम्ही?
सब्जा
एवढूसा दहा रुपये दोन पुड्या तरी आणायच्या, ते कोणाला पुरायचा?
दहा रुपये.
आणि कशासाठी हा?
एवढा नाही टाकायचं आहे. हा पाण्यात टाकायचं, प्यायचं पाणी थंड, उष्णता काय होते, शोषण केलं.
हा कशासाठी? आणि काय होतं त्याच्याने? थंड. ताक पण आणला? अरे वा, एक मला वाटलं दूध पिशवी आणली, राग आला होता आता मला दूध पिशवी बघून.
हे शिट यार, दूध पिशवी नाही
येस, नको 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 चला, ए नको नको चल, परत ती दोन तीन दिवस चाय नको. एक चहा बघितली की माझं डोकं फिरतं. पण जेवण हे काय ताकदचं सामान काढून ठेवलं तुम्ही? चला घ्या जेवायला. काय आहे आज? काय बनवलं तुम्ही आता लगेच दोन मिनिटात?
मटकी
वा सगळ्या आज आहे मटकीची आमटी, मटकीची उसळ इन शॉर्ट. आपण येताना आणला होता ताक, पण त्याचा आता बर्फ झालाय. हो का, चुकून मी ॲक्च्युली आणल्यावरती फ्रीजरला ठेवला, सो त्याचा बर्फ झाला. पण मला बनवायची आहे ताकट. मॅडमना काय ताकट आवडत नाही. ताकट म्हणजे कांदा आणि लसूण टाकून बनवतात ती. सो पहिल्यांदा याच्यावरती मस्तपैकी टाकायचं असं मीठ. मी सेंधा नमक वापरतो, सो मीठ टाकायचं असं, अजून थोडंसं जास्त टाकायचं. आणि मग ही लसूण थोडीशी घेतली ठेचून आणि ही हाताने अशी मिक्स करायची, म्हणजे तो नम नमक जो आहे ना मीठ, तसं कांद्याला पूर्ण लागतो आणि जी मुरतो <laughs> आणि जी टेस्ट लागते ना टेस्ट, हा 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 लाजवाब
मुरतो कशी
लाजवाब. ओ my God, खतरनाक खतरनाक. आता हे मिक्स करायचं फक्त. मॅडमनी त्यांच्यासाठी इकडे हे सेपरेट घेतले नाही बघा तांब्यात. आपल्याला ताकद पाहिजे, कारण की मी आत्ताच उन्हात आलोय मस्तपैकी, सो ताकद छान लागते. पावसाने इकडे वातावरण बघा कसलं केलं, आणि वारा एवढा बेफाट सुटलाय. आणि त्या तिकडे मी आत्ताच कलिंगड स सोललं होतं, खायला घेतलं आतमध्ये, तोपर्यंत वाऱ्याचा आणि गडगडाटाचा आवाज आला.
हम्म.
सावकाश, बी अडकेल घशात.
अजून आलाच नाही.
दीदी येते का कलिंगड खायला?
नको, आमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे.
आ अरे इकडे वारा सुटलाय, त्या वाऱ्याच्या वातावरणात सुंदर असं बॅकग्राऊंडला बघ ना.
किती वारा येतो बघ, आमचा वारा बघ.
<laughs>
आहे का नाही?
राज कदम आले.
राजकदम आलेले आहेत.
पेपर देऊन आले, साधे सुधे नाहीत.
नाही खरंच खूप सुंदर लागतं या सुंदर वातावरणात राज कदम, सिरियसली.
हा,
काय
पेपर देऊन जमला अभ्यास तर काढ.
गाईज मी आलो तर सीएनजी भरायला आणि पावसानं बघा काय धुमाकूळ घातला नाही. दोन महिने आधीच पाऊस झालाय चालू पुण्यात. हे बघा सगळीकडेच पडला होता दोन दिवसाआधी, पण आता पुण्यात इकडे जोरात चालू झालाय. दुपारपासून चालू आहे पाऊस कंटिन्यू. मगाशी स्टॉप झाला होता थोडासा रिमझिम पडून, पण आता तर जोरात मोठी सर आली आहे. बिचारे टू व्हीलर वाल्यांची काही हालत बघा काय झाली. अचानक पाऊस आलाय हा आणि बिचारे सगळे भिजताय. आहे काय आहे घेता? शेबू तांदूळ आहे, बटाटा आहे बटाटा.
नाही, बटाटा आहे बटाटा.
आमची आजी म्हणते शेबू तांदूळ आहे. शेबू तांदूळ म्हणजे शाबू तांदूळ, साबू तांदूळ. सो गाईज यांना घेऊन आलो तुम्ही येताना पाणीपुरी. ऋतिक भाऊ आमचे टकले भाऊ येतानाच खाऊन आले, म्हणून मग यांच्यासाठी आणली आजीला खायला.
डायरेक्ट अख्खीच्या अख्खी तोंडात जाऊ दे, द्या सांडेल अख्खी टाक तोंडात.
सँडल घाले हम्म असं आजी माझी पुरी पाणीपुरी खायला शिकली. आई पहिली खाल्ली होतीस काय कधी? कधी कुठं?
आपलं एकदाच आपल्या स्टॉलला
हां शेवपुरी खाल्ली असेल, पाणीपुरी नाही.
द्या अजून.
पाटली
मीच फोडले.
आमच्या अक्षता राहिल्या होत्या थोड्याशा भरायच्या, त्या आता आम्ही बनवतोय. सहाशे पुड्या राहिल्यात भरायच्या अजून. हो बस करा, चला या पुड्या भरायला आता लय खाल्ल्यात.
आम्हाला काम आहे दुसरी.
व्यवस्थित कालव चांगलं मस्त वेगळे, सगळीकडे कलर लागू दे. हॅलो फास्ट फास्ट हात लाव. ते झाले ना? हा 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 एकच राहिला आता. तुम्ही तोंड हलवा पटापट, तोंड हलवा.
हॅलो.
जेवायला लगेच काय काय आहे जेवायला? भेंडीची भाजी. खाली बघ ना, जेव ना, वरती काय बघतो? हा जेवताना टीव्ही बंद कर.
या भाज भाकरी आहे ना ती.
आमटी बनवली आज, वा मस्त. काकडी. सो काही जस्ट आत्ता आमचं जेवण झालं आणि आता आम्ही जातोय खाली राऊंड मारायला. आई पण आज दिवसभर कंटाळा आली आहे, सो म्हटलं चला खाली राऊंड मारून येऊ. ऋतिक आमचा आलाय झोपायला आता. रात्रीचं कोण तुला बघायला टोपी बिपी घातली असती.
वारा आहे ना भारी, हवा मस्त सुटली आहे गरमीत. राऊंड मारा, राऊंड मारा, चला. काय आहे
पुण्याची पोरं सगळी इथेच जमा झाली काय?
समोरचा लंडन ब्रिज आहे हा बघ बनवलेला सोसायटीचा. हे बघा आमच्या आजी आल्या आता आराम करायला, चालून चालून थकली.
<laughs> ये क्या?
एवढं विचित्र दिसतंय, चांगलं दिसतंय.
एक मिनिट, आणि दीदी कुठे आहे? दीदी इकडे आहे जरा लवकर.
झाला काय झाला, टाईट झालाय.